Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ शहरातील सुतार गल्लीजवळ एका RPF कर्मचाऱ्याचा अपघाताने जागीच मृत्यू झाला. याबाबत सविस्तर वृत्त असे की भुसावळ येथील RPF कर्मचारी राजेश सुखदेव पारधी हे दुचाकीने जळगावकडे जात असताना ट्रक क्रमांक GJ 12 BW 5442 ने किन्नर साईडने ठोस मारल्याने राजेश पारधी हे खाली कोसळले आणि त्यांच्या डोक्यावरून ट्रकचे मागील चाक गेले असल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. हा अपघात एवढा भीषण होता की त्यांच्या डोक्याचा भाग हा छिन्न विच्छिन्न अवस्थेमध्ये पडलेला होता. ही घटना बघताच नागरिकांनी या ठिकाणी भली मोठी गर्दी केली. मयताची ओळख पटावी म्हणून या परिसरातील स्थानिक नगरसेवक दीपक धांडे यांनी मयताच्या खिशातील कार्ड काढून त्यांच्या परिवारापर्यंत ही दुःखद घटना पोहोचण्याचे कार्य केले. तसेच राजेश पारधी यांचा मृतदेह उचलण्यासाठी तात्काळ शववाहिकेची देखील व्यवस्था. घटनास्थळी बघ्यांनी एकच गर्दी केल्याने या ठिकाणी काही वेळ रहदारी ही ठप्प झालेली होती. यानंतर शहर पोलीस स्टेशन येथील कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असता त्यांनी तात्काळ ही गर्दी पांगवून राजेश पारधी यांचा मृतदेह शववाहिकेतून हलविला. घटनास्थळावरून ट्रकचा चालक हा फरार झाला असून ट्रक ही शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात घेण्यात आलेली आहे. सुतार गल्ली या ठिकाणी रस्ता हा रुंद आहे. ट्रक चालक आणि राजेश पारधी हे दोघेही याच मार्गाने जळगावला जात होते. रस्ता रुंद असल्यामुळे दोघांनाही आपली पाऊलवाट काढता न आल्यामुळे हा अपघात घडून आला. याआधी सुद्धा या ठिकाणी 2 ते 3 अपघात झालेले असून या रस्त्याच्या रुंदीकरण वाढवण्यासाठी स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा भुसावळ नगरपालिकेकडे विनंती केली होती. मात्र पुन्हा आता याच रस्त्याने एकाचा बळी घेतल्याने स्थानिक नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. राजेश पारधी हे RPF barrack जवळील गंगोत्री या कॉलनीत राहत असून त्यांच्या पश्चात 3 मुले आणि पत्नी असा परिवार आहे. आपल्या वडिलांचा मृत्यू पाहून त्यांच्या मुलांनी या ठिकाणी मोठ्याने हंबरडा फोडला. त्याचा हा आकांत आक्रोश पाहून अनेकांचे डोळे पाणावले होते. राजेंद्र त्र्यंबक नाटकर यांच्या फिर्यादीवरून ट्रक चालकावरती भुसावळ शहर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे.